नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेले गोल्टी? काय भाव? 670.
670 रुपये.
670 रुपये. कुठली दादा गोल्टी? पेंडळी. 670 रुपये. हो, काय भाव गेली आपली गोल्टी?
गोल्टी 700 किती गेली?
710.
710 रुपये.
710 रुपये गोल्टी. कुठली दादा गोल्टी? कुठली?
कीर्तन, कीर्तन.
कीर्तन. बरं. काय भाव गेले रे दादा कांदे? 900.
950.
950 रुपये गेलाय गोल्ट आहे. 950 रुपये. कोणता आहे का दादा कांदा?
समर्थ.
समर्थ. 950 रुपये. ही गोल्टी? गोल्टी 500. 500 रुपये गोल्टी. काका, काय भाव गेला हो कांदा?
चला गेला.
का काय भाव गेला?
किती येणार?
काय भाव गेला?
काय
त्यांना विचारा. भाव गेला? काय भाव गेला? 1100 रुपये. कुठला आहे दादा? हा, निमगाव. बर. काय भाव झाला हो आपला?
625 रुपये.
625 रुपये. गावठी गोल्टी 625 रुपये. कुठली दादा? कुठली?
धनगरवाडी.
धनगरवाडी. बर. काय भाव गेली गोल्टी? 653. 653 रुपये. कुठली गोल्टी? कुठली?
बुकणी.
कोकणी. बर. काय भाव गेली दादा गोल्टी? 653. 653 रुपये गेली गोल्टी. कुठली दादा? पंचळे. बर. काय भाव गेला आपला? 968. हा 968 रुपये गेलाय. 968 रुपये. कुठला आहे दादा? शाह. बर. काय भाव गेला आपला?
900 रुपये.
900. हा 900 रुपये गेलाय. 900 रुपये. कुठला आहे दादा? पंचाळा. बर. 900 रुपये. काय भाव झाला दादा?
काय भाव आहे? 1000, 1018 रुपये गेलाय. 1018 रुपये. कुठला आहे दादा?
रामनगर बेरवाडी.
बेरवाडी. किती राहिला कांदा अजून? एवढाच आहे? बर, चला पुढे बघू. हा काय भाव गेला आपला?
950 रुपये.
950, 950 रुपये गेलाय. 950 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे कांदा? हा कुठला आहे कांदा? बागलवाडी. गोल्टी काय भाव गेल?
500 रुपये.
फिक्स आहे का?
फिक्स आहे, फिक्स.
500 रुपये फिक्स. बर, कांदा काय भाव गेला?
कांदा 950.
950. हा 950 रुपये गेलाय. 950 रुपये. पाडलं का नाही पाडलं? हा का पाडलं नाही? काय भाव गेला हो गोल्टी?
600.
600 रुपये. बर. 698, 698. कुठली गोल्टी?
करंजी.
करंजी. बर, काय भाव गेला हो कांदा? साध आहे का? काय भाव गेले? काय भाव? 799. हा दे 799 रुपये गेले. कुठला आहे दादा? केळतांगडी. बर, चला पुढे बघू. काय भाव गेला हो आपला? 958. 958 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. 958 रुपये.
हो, किती घेतले?
काय भाव गेला हो काका आपला? काय भाव गेला?
972.
972. आपण मीडियम साईज मध्ये 972 रुपये गेलाय. 972 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
रामनगर बेरवाडी.
रामनगर बेरवाडी. बर, काय भाव झाला आपला?
971.
971. हा 971 रुपये गेलाय. 971. कुठला आहे आपला कांदा? खोपडी. बर, काय भाव गेला दादा? 1299. हा 1299 रुपये गेलाय. साईज चांगली आहे मालाची. 1299 रुपये. कुठला आहे दादा कांदा? अच्छा, आपला तो आहे का? खेरवाडी. काय भाव गेला?
1014.
1014. बर.
समाधानकारक लेवल.
माझाच माणूस सुट्टे.
बर, 1014 रुपये गेलाय. थोडा वल्ला माल आहे. 1014 रुपये. खेरवाडी.
बर.
50चे वडे काय 50 रुपये या.
काय भाव गेला आपला?
1145.
1145. हा, 1145 रुपये गेलाय. 1145. कुठला आहे आपला?
कोमलवाडी.
कोमलवाडी. हा, काय भाव गेला वा? काय भाव गेला? 1055. बर, 1055 रुपये गेलाय. 1055. कुठला आहे दादा?
सांगवी.
सांगवी. बर. आपला गोल्टी काय भाव गेली?
गोल्टी गेली 600.
670. 670 रुपये गेली गोल्टी. 670 रुपये. कुठली?
670 रुपये गेली मांजरगाव.
मांजरगाव. बर. काय भाव गेला आपला कांदा? 1052. 1052 रुपये गेला. कुठला आहे दादा कांदा? हिवरगावचाच. आपला कुठे? हाच आहे का? चला, काय भाव झाला हो दादा? 832. मीडियम साईज मध्ये 832. लाल कांदा आहे का? उन्हाळा आहे का? 832 रुपये. 832 रुपये. काय भाव गेला आपला? काय भाव गेली गोल्टी?
711.
711. ही 711 रुपये गेली गोल्टी. 711 रुपये. कुठली दादा गोल्टी? गुळवंच. काय भाव गेली आपली गोल्टी?
700.
700. 700 रुपये गेली गोल्टी. 700. कुठली गोल्टी? गुळवंच. बर. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 952. हा, 952 रुपये गेला. 952 रुपये. कुठला आहे दादा? शाह. बर. काय भाव गेला हो?
काय भाव गेला?
काय भाव गेला? 1390. 1390 रुपये गेलाय. साईज चांगली मालाची, सुपर क्वालिटी. 1390 रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे? पांगरी. बर. किती राहिला कांदा अजून? कांदा किती राहिला? कांदा किती राहिला? फास्ट ट्रॅक्टर तयार आहे का माल? माल तयार आहे. बर. हा काय भाव गेला हो? 999 रुपये. कुठला आहे कांदा? शाह. 999 रुपये.